तुम्हाला माहिती आहे का, भारत पाकिस्तान युद्ध इतिहासातील ही सर्वात महत्त्वाची जागा आहे. चला तर मग मला लडाख बघायचे या सिरीजच्या भाग चोवीस मध्ये आपण या जागेबद्दल अधिक माहिती घेऊया.
मित्रांनो, प्रत्येकाचं स्वप्न असतं ना की आपल्याला ह्या देशात जायचं, स्पेशली स्वित्झर्लंडमध्ये जायचं, नॉर्वेमध्ये जायचंय, खूप काही गोष्टी बघायच्या, युरोपमधल्या कंट्रीज बघायच्या. पण आमच्यापैकी जे थोडे ध्येय वेडे आहेत ना, जे देश वेडे आहेत, आमच्यासारख्यांचं स्वप्न हे आमच्या मागे उभं आहे. आम्ही मित्रांनो आता आलोय कारगिल वॉर मेमोरियलला. आपल्या प्रत्येक भारतवासियासाठी ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि आता मी तुम्हाला ती डिटेलमध्ये दाखवणार आहे.
श्रीनगरपासून दोनशे पाच किलोमीटर अंतरावर पीओके जवळ वसलेलं एक सुंदर पण संवेदनशील असं कारगिल शहर आणि हाच तो श्रीनगरशी लेहला जोडणारा ऐतिहासिक राष्ट्रीय महामार्ग म्हणजे एन एच वन, ज्या मार्गावरून सियाचीनकडे जाणारी सैन्याची आणि आवश्यक सामग्रीची वाहतूक सुरू असते. त्यामुळेच भारतात घुसखोरी करायची आणि कारगिल Drass चा गळा आवळून भारताला वेठीस धरायचं असं षडयंत्र पाकिस्तानने ऑपरेशन बदरखाली रचलं होतं. आणि मग दोन न्यूक्लिअर पॉवर देशांमध्ये जगातील सर्वात उंचावर लढलेलं युद्ध हिमालयावर लढलं गेलं, कारगिल युद्ध एकोणीसशे नव्याण्णव. पुढे मग भारताच्या वीर सैनिकांनी पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्याचं कसं प्रत्युत्तर दिलं याची रोमांचक कथा याच ऐतिहासिक कारगिल भूमीतून मी तुम्हाला येणाऱ्या भागांमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच
या सिरीजच्या सगळ्या पुढच्या भागांमध्ये वॉर मेमोरियल, कारगिल वॉर मेमोरियलच्या भरपूर साऱ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे.
प्रत्येक भारतीयाने या युद्धाची सिनेमा पलीकडची स्फूर्तिदायक कहाणी नक्कीच ऐकायला हवी आणि त्यासाठी Chakarmani Vlogs या चॅनलला फॉलो करा आणि ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींसोबत नक्कीच शेअर करा. जय हिंद.